नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Manoj Jarange Patil यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला अद्याप तरी यश आलेलं दिसत नाहीये. सरकारनं निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीला आज जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी पाठवलेलं होतं. या चर्चेमध्ये बऱ्याच मुद्द्यांवरती खल झाला, बरेच मुद्दे पुढे आलेले आहेत. पण जरांगे पाटलांचं म्हणणं एकच आहे, मराठ्यांना सरसकट कुणबींमध्ये आरक्षण द्या. पण हे म्हणताना त्यांनी आता एक शब्द असा वापरलेला आहे की किमान मराठवाड्यातल्या मराठ्यांना तरी सरसकट कुणबीचं आरक्षण मिळायला हवं. आणि हा जो मुद्दा आहे, इतर महाराष्ट्रापेक्षा जरांगे पाटलांसाठी मराठवाड्याचा प्रश्न एक वेगळ्या पद्धतीने सोडून घेणं शक्य होणं होऊ शकतं, अशा पद्धतीची एक महत्वाची अपडेट आता पुढे आलेली आहे. आणि ही अपडेट आहे Hyderabad Gazette संदर्भामधली. हैदराबाद स्टेटचं जे गॅझेट होतं त्या गॅझेटचा आधार घेऊन मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवतानाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करता येतील का, यासाठीच्या एक बॅकडोर चॅनलनं बैठका सुरू झालेल्या आहेत. Hyderabad Gazette मंजूर करायला सरकारनं तत्वतः मंजुरी दिल्याचं तरी दिसून येत आहे. त्यामुळं आता हे नक्की Hyderabad Gazette खरोखरीच जरांगे पाटील यांचं आंदोलन संपवण्याला काही कारणीभूत ठरू शकेल का, याचा लेखाजोखा आपण आत्ताच्या व्हिडिओमधनं घेणार आहोत. सगळ्यात जी महत्वाची गोष्ट आहे की Hyderabad Gazette म्हणजे नक्की आहे काय, तर तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात सामील होण्याआधी संपूर्ण मराठवाडा हा निजामाच्या हैदराबाद स्टेटमध्ये होता. या हैदराबाद स्टेटमध्ये जिल्हानिहाय गावनिहाय ज्या काही लोकसंख्येच्या नोंदी केलेल्या आहेत त्या लोकसंख्येच्या नोंदी करताना बहुतांश मराठवाड्याच्या गावांमध्ये मराठ्यांची नोंद ही कुणबी म्हणून करण्यात आलेली आहे. पण समजा माझं नाव योगेश कुटे आहे, तर योगेश कुटे कुणबी म्हणून अशी करण्यात आलेली नाहीये, तर त्या गावामध्ये किती कुणबी आहेत अशा प्रकारची नोंद त्या हैदराबाद गॅझेटमध्ये सापडते. म्हणजे समजा आंतरवली सराटीमध्ये तेव्हा म्हणजे एकोणीसशे वीसच्या पूर्वी जर दोनशे मराठे असतील तर त्यातल्या बहुतांश लोकांची नोंद ही कुणबी म्हणून करण्यात आलेली आहे. आणि अशा जर नोंदी त्या गावांच्या असतील तर त्या गावांना सरसकट कुणबींचं प्रमाणपत्र द्या असं हैदराबाद गॅझेटच्या आधारे मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे. आता जे Hyderabad Gazette गॅझेट आपण जे म्हणतो आहे त्याच्यामध्ये वैयक्तिक नोंदी कोणाच्याही नाही आहेत. म्हणजे एक्स वाय झेड कुटुंब हे कुणबी आहे याबाबतच्या नोंदी फार कमी सापडलेल्या आहेत. ज्या सापडलेल्या आहेत त्याची नोंद शिंदे समितीने घेतलेली आहे आणि त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र देखील याआधी वाटण्यात आलेली आहे. पण जरांगे यांचं म्हणणं असं आहे, या प्रमाणपत्रांचं जे प्रमाण आहे त्या अतिशय कमी आहे. त्यामुळे आता सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये जी काही तत्वता तडजोड होऊ शकते ती तडजोड ही Hyderabad Gazette च्या मुद्द्यावरतीच होऊ शकते. आता याच्यामध्ये अडचण एकच आहे की आतापर्यंत जात प्रमाणपत्र देताना किंवा कुणबी प्रमाणपत्र काढताना वंशावळ देणं हे कंपल्सरी आहे. तसा कायदाच सरकारनं केलेला आहे. एकोणीसशे वीस पूर्वी तुमचे वडिलांचे नातेवाईक जर कुणबी असतील तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र आतापर्यंत सहज मिळतं. पण एखाद्या गावामधले काही मंडळी कुणबी आहेत म्हणून सर्वांनाच कुणबी करा असं जे सरसकटचा आदेश जरांगे म्हणतायत त्याला सरकार अजूनही तयार झालेलं नाहीये. याच्यावरती शिंदे समितीने असा तोडगा काढलेला आहे की इंडिव्हिज्युअल प्रत्येकाने अर्ज करावा आणि त्या अर्जानुसार मग तहसीलदार मंडळी ही निर्णय घेतील, त्यानुसार हे प्रमाणपत्र दिलं जाईल. त्यासाठी वंशावळ समिती जी सरकारनं तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली होती त्या वंशावळ समितीला सुद्धा म्हणजे वंशावळ चेक करण्यासाठी जी समिती नेमलेली होती तिला पुढच्या एक वर्षासाठीची मुदतवाढ देण्याचा निर्णय देखील आज सरकारनं काढलेला आहे. त्यामुळं मराठवाड्या पुरता तरी मराठ्यांना कुणबी होण्याचा मार्ग सोपा करण्याची सुरुवात मला वाटतं या आंदोलनातनं होऊ शकते. पण अजूनही जरांगे पाटील हे सरसकट कुणबी जी आर वरती ठाम आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की Hyderabad Gazette किंवा सातारा जे गॅझेट आहे ते लागू करण्यासाठी मी आता तुम्हाला वेळ देणार नाही, तुम्ही ते तातडीने उद्यापासूनच लागू केलं पाहिजे. गॅझेटच्या नोंदीप्रमाणेच तुम्ही तातडीने ते प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. समिती असं फक्त म्हणते आहे की एका व्यक्तीने अर्ज केल्यास त्याला आम्ही प्रमाणपत्र देण्याची व्यवस्था करू शकतो, म्हणजे पुढे मग त्याच्या कुटुंबाला देखील त्या पद्धतीने कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतील. जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे, जर याबाबत मागासवर्ग आयोग जर सरकारने नेमला आणि मराठे हे मागास आहेत की नाहीत याबाबतचा काही अभ्यास जर करणार असेल तर त्याला मी जास्तीत जास्त तीन महिन्यांची मुदत देऊ शकतो. मात्र माझ्या ज्या इतर मागण्या आहेत त्याला मी आता मुदत देणार नाहीत. मग त्यांच्या ज्या कोणत्या मागण्या होत्या की खटला जे मराठा आंदोलकांवरती खटले दाखल झालेले आहेत ते खटले दाखल करण्यासाठी एक महिन्याची मुदत ही शिंदे समितीने मागितलेली होती. जरांगे त्याला देखील तयार झालेले नाहीयेत आणि कोणत्याही परिस्थितीत हे खटले तातडीने मागे घेतले पाहिजेत. मागासवर्गीय आयोगाची स्थापना, त्यासाठीचा अध्यादेश काढणं, त्यासाठीची रचना तयार करणं याला एक महिन्याचा मी जास्तीत जास्त वेळ देईल असं जरांगे पाटील यांनी आज ठणकावून सांगितलेलं आहे. आता हे झालं सगळं पडद्यावरचं, पण पडद्यामागे जे काही घडतं आहे ते हेच की महाराष्ट्रातले सगळे जे मराठी आहेत ते सरसकट कुणबी घेणं, त्यांना ओबीसी मध्ये घेणं हे कोणत्याही सरकारला इतकं सहज सोपं नाहीये. आणि हे सांगण्याचा प्रयत्न शिंदे समितीनं आज जरांगे पाटलांना केला. आणि मग याच्यातनं मध्यम मार्ग असा निघतो आहे किंवा निघताना दिसत आहे की मराठवाड्या पुरता तरी जे काही मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा जो सोपस्कार आहे तो सोपा करावा आणि मग त्यातनं मराठ्यांना ओबीसी मध्ये घेण्याची जी आता जो मार्ग जो किचकट आहे, जो एकोणीसशे वीस पूर्वीचे डॉक्युमेंट्स मागतो आहे, वंशावळ मागतो आहे, ती कमी करून त्याच्या आधारे हैदराबाद गॅझेटचा उपयोग करून ओबीसी मध्ये मराठ्यांना घेण्यासाठी मानसिकता तयार करण्याचं काम सरकार याच्यामध्ये करताना दिसून येत आहे. त्यामुळं आता वरवर जरी असं वाटत आहे की मनोज जरांगे आणि शिंदे समिती यांच्या सरकारमध्ये ज्या काही वाटाघाटी झालेल्या आहेत त्या निष्फळ ठरलेल्या आहेत, पण जाता जाता शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी जे काही बोलताना सांगितलं त्याचा अर्थ एकच आहे की हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू झालेला दिसतो आहे. त्यामुळे बघूया हे जे गॅझेट आहे हेच गॅझेट Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनातला तोडगा ठरू शकतं. याच्यावरती पुढच्या काही दिवसामध्ये आणखीन काही स्पष्टता येऊ शकेल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. तोपर्यंत अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.